आणि चला आज आपण वांग्याची भाजी बनवूया. बघा त्यासाठी मी कांदा टमाटर टाकून घेतलेले आहे. आणि इथं बघा असं छान कांदा टमाटा आपला मऊ झालेला आहे. त्यानंतर मी एक चम्मच मसाला टाकून घेतला आहे. हे बघा इथे. आणि इथे थोडासा कांदा मसाला टाकला आहे बघा. आणि सर्व असं मिक्स करून घेतले. आता बघा वांग, बटाटा आणि वाटाणा टाकलेला आहे. आणि ते पण मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बघा इथं असं वरून मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याला मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आणि हे बघा असं पाणी टाकून घेतले. आणि इथं बघा असं थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. हे बघा. आणि बघा आपलं वांग किती भारी झालेलं आहे बघा, एकदम कवळे वांगे होते, खूप छान. बघा किती छान झालेली आपल्या वांग्याची भाजी. हे बघा कवळे वांगे होते छान असे. बघा एवढं भारी झालेलं आहे आपल्या वांग्याची भाजी. आहे बघा मस्त झालेली, आटून गेली एकदम आणि सुकी झालेली छान अशी मस्त आपल्या वांग्याची भाजी आहे बघा. मी असे बघा इथं असे वांगे भाजून घेतलेले आहेत मी. आपण चला भरीत बनवूया. याच्यावर तसं मी काढून घेणार आहे.
आणि बघा आपलं वांग्याचं भरीत कसं बनवणार आहे मी आता. इथं टमाटर टाकलं, इथं थोडासा मसाला टाकलेला आहे. मसाल्याच्या नंतर थोडंसं मीठ, तर त्यानंतर बघा असं वांग बारीक करून घेतलेलं मी ते टाकून घेतले. आणि नंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट. आणि टाकल्याच्या नंतर असं छान मिक्स करून घेणार आहे. हे बघा आपलं वांग्याचं भरीत कसं झालं, एकदम भारी झालेलं आहे. आणि बघा मी असं साध्या सिंपल पद्धतीत बनवलेलं आहे बघा. बघा किती छान झालेलं आपलं वांग्याचं भरीत. हे बघा. कसं झालं सांगा आपलं वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी.